गेल्या 21 मे पासून अकोट तालुक्यातील शिरसोली गुरुवंदन सत्यशोधक बहुउद्देशीय संस्थान तसेच राष्ट्रधर्म प्रचार समिती यांच्या संयुक्त विद्यमाने सप्तखंजेरी प्रबोधनकार संघ आणि आचार्य वेरुडकर गुरुजी सप्तखंजेरी वादक सत्यपाल महाराज यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली माऊली सभागृह येथे बाल सुसंस्कार शिबिर सुरू आहे. या शिबिरामध्ये संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मुले आलेली आहेत. आई वडील, मोबाईल, टीव्ही सर्वांपासून दूर, परंतु हसत खेळत भजने, खंजेरी वादन, वक्तृत्व, लाठीकाठी, लेझिम, मलखांब यासारखे अनेक खेळ खेळत आहेत. 27 मे रोजी या शिबिराला सर्वांचे लाडके आमदार आदरणीय ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू यांनी स्नेहभेट दिली. मनुष्यांच्या जीवनात सर्व काही चोरी होऊ शकते, परंतु ज्ञान कोणी चोरून घेऊ शकत नाही, असे मोलाचे मार्गदर्शन बच्चू कडू यांनी केले. यावेळी कार्यक्रमासाठी सप्तखंजेरी प्रबोधनकार डॉक्टर रामपाल धारकर, डॉक्टर रामेश्वर वरघट, शिबिर प्रमुख सचिन मोहकार, शिबिर व्यवस्थापक सुनील कुमार चिंचोळकर, प्रबोधनकार ऋषीपाल अनासने, शोभा चिंचोळकर, शिबिराचे शिक्षक प्रज्वल गुल्हाने, पवन गुल्हाने, गुरुवंदन सत्यशोधक बहुउद्देशीय संस्थेचे सचिव डॉक्टर धर्मपाल चिंचोळकर, रुपाली चिंचोळकर, राजू खापरकर आदी उपस्थित होते. यावेळी मुलांना नोटबुकचे वाटप करण्यात आले. तसेच बच्चू कडू यांनी शिबिरासाठी मदत म्हणून 11,000 रुपयाची मदत केली.
निश्चित मोठे व्हा, पण मोठे होताना आपली विचार डोक्यात घेऊन मोठे व्हा. बीडच्या एका डॉक्टरनं गोल्ड मेडलिस्ट होता, त्या जिल्ह्यात त्याचा सत्कार झाला आणि त्यानं मोठं हॉस्पिटल उभं केलं. आता गावातल्या लोकांना एवढं कौतुक होतं का डॉक्टरच गोल्ड मेडलिस्ट आहे आणि आमच्या गावाचा आहे असं म्हणत होते. पण डॉक्टरना व्यवसायाच्या सोबत विचार सोडून दिला आणि 2000 महिलांचा गर्भपात केला, 202,000 मुलं पोटातल्या पोटात मारले. एका इकडे गोल्ड मेडलिस्ट असणारा माणूस विचारांना कमी असल्यामुळं त्याचा एवढी मोठी पदवी झिरो होऊन गेली. असे विचार माणसाला जगवतं, विचार माणसाला मोठं करतं. छत्रपती शिवरायांच्या विचारानं मोठे झाले, सावित्रीबाई विचारानं मोठ्या झाल्या, महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर हे विचारानं मोठे झालेले लोक आहे. धीरूभाई अंबानी निवडून येऊ शकत नाही, त्याचा फोटो कोणी लावू शकत नाही, पण फाटके गाडगे बाबाचा फोटो लावल्याशिवाय महाराष्ट्र राहू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी या संस्कार शिबिरात भाग घेतला म्हणून तुमच्या सर्वांचं शुभेच्छा. आयुष्यात चुकू नका, चुकले तर ते दुरुस्त करा. मी आयुष्यात एक चूक केली, मी अजूनही पस्तावत आहो. आणि चूक ही माणसाच्या अतिशय चार पावलं फुकून टाकले पाहिजे, जुने लोक असे म्हणायचे.
का पाऊल चुकून टाका, एक पाऊल मागं आलं तरी चालेल, पण चुकीचं पाऊल दहा पावलं मागं आलं तरी चालेल, पण एक पाऊल चुकीचं टाकू नका, असे आपल्याला विनंती करतोय. शिबिरार्थीमध्ये ज्या ज्या स्वयंसेवकांनी सहभाग घेतला, कष्ट घेतले, आम्हालाही चांगलं जीव घातलं, जुन्या आठवणी आल्या, जुनं जीवन जेवण भेटलं आम्हाला, आणि तुमच्या सर्वांचा आभार मानतो. आपल्या सर्वांसाठी माझंही काही देणं आहे म्हणून माझ्याकडून मी 11,000 रुपये आपल्या सर्वांना तुमची व्यवस्था व्हावी आहे. आम्हाला ते अनिल भाऊ गावंडेंनी वह्या दिल्या, कोणी शाल देतं, श्रीफळ देतं, ते कामी येत नाही, आणि असे त्यांनी आम्हाला वह्याचा एक पेटा दिलेला आहे सत्काराच्या स्वरूपातून, त्यासुद्धा आम्ही इथंच देतो आहे, जेणेकरून फ्री डोकं चाललं तर त्याच्यावर पेन चालवा, आणि डोकं नाही चाललं तर कमसे कम घरी घेऊन बापाला विचारून ते चालवा.
रामचंद्र मुंदाने, Vidarbha news, Tiwasa.